भ्रष्ट अधिकारी यांच्या विरोधात उपोषण चालू असताना उपोषण मोडण्याचा प्रयत्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले बॅनर फेकून दिले, भ्रष्ट अधिकारी यांनी फेकल्याचा संशय कृष्णा पाटोळे, विलास भिसे. श्याम अडागळे, प्रतिनिधी. बीड जिल्हा परिषद कार्यालय येथे दिनांक सत्तावीस ऑक्टोबर पासून कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या इंजिनियर, रोजगार सेवक, ऑपरेटर यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई व्हावी व फळबाग लागवडी संदर्भात चौकशी करून संबंधित अधिकाऱ्याच्या विरोधात जिल्हा परिषद बीड येथे उपोषण कृष्णा पाटोळे, विलास नाना भिसे यांचे चालू असताना संबंधित अधिकाऱ्यांनी किंवा समाजकंटकांनी उपोषणस्थळी असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेले बॅनर काल दिनांक एकोणतीस रोजी रात्री काढून फेकल्याचा संशय व्यक्त होत आहे. तसेच ज्या व्यक्तीने बॅनर काढले आहे त्या व्यक्तीचे पायाच्या बुटाचे ठसे उमटले असून संबंधित अधिकारी असल्याचा संशय उपोषणकर्ते कृष्णा पाटोळे यांनी केला आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेचा अपमान करण्यात आला असून सर्व समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असून समाजात तीव्र संताप व्यक्त होत आहे. तसेच उपोषण मोडण्याचा प्रयत्न करण्यात आला असून संबंधित अधिकाऱ्यावर पोलीस अधीक्षक नवनीत कौवत साहेबांनी या घटनेची सखोल चौकशी करून भ्रष्ट अधिकाऱ्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी आझाद क्रांती सेनेचे बीड जिल्हाध्यक्ष विलास नाना भिसे तसेच उपाध्यक्ष तथा तक्रारदार कृष्णा पाटोळे यांनी केली आहे. जर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर सर्व संघटनांना एकत्र घेऊन मोठे आंदोलन करण्यात येईल असा इशाराही पाटोळे, भिसे यांनी दिला.
बाबासाहेबाचा बॅ फोटो असल्यामुळं बॅनर फेकून दिलाय आमच्या काढून.